संजय कुमार धवळे यांच्यावरील निलंबनाची कार्यवाही खरंच कायदेशीर की त्यांच्या विरोधात काही वेगळं षडयंत्र रचल गेले त्यांनी दप्तर तपासणी भ्रष्टाचारी लोकांवर कारवाई झाली पाहिजे उलट त्यांना संरक्षण देण आणि प्रामाणिक अधिकारी यांचं निलंबन करण म्हणजेच कायद्याला धाब्यावर बसण्यासारखं आहे या प्रकरणी खोलवर जाऊन जे काही सत्य असेल ते लवकरच विचारात आण न करणे वरिष्ठांच्या आदेशानुसार कारवाई करणे अपेक्षित असताना त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणे कार्यालयीन अधिकारी कर्मचारी यांना धमकावणे महिला अधिकारी कर्मचाऱ्यांच्या असभ्य वर्तन विविध संघटनामार्फत काही तक्रारी अर्ज लाभला अशा स्वरूपाचे काही कारण नमूद करून त्यांच्या वरती कारवाई करण्यात आली खरंच या कारणामुळे ही कारवाई झाली असेल का याबद्दल निश्चितपणे शंका वाटते कारण मागील आठवड्यामध्ये त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्यापेक्षा कनिष्ठ असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी आंदोलन उभं केलं होतं दोन दिवस त्यांनी कामकाज बंद ठेवलं होतं पूर्ण जिल्हाभरात तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांमध्ये सहभागी झाले हे आपण सगळ्यांनी पाहिले खरं तर सदरी संजय कुमार ढवळे हे दप्तर तपासणी करतात त्यानंतर असं आंदोलन उभं राहतं आणि लगेच तत्काळ आठवड्याभरातच त्यांच्या निलं त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई होते खरं तर ही शॉकिंग आहे नेमकं हे याच्या मागे अजून का काय असू शकतं दप्तर तपासणीमध्ये कनिष्ठ अधिकाऱ्यांनी काय चुका केल्या त्याच्यामध्ये त्यांनी बेकायदेशीरपणे काही आदेश पारित केलेत या संदर्भात त्यांच्या चुका किंवा त्यांनी चुकीची केलेली कार्यपद्धती ह्या सगळ्या उजिडात येण्याऐवजी हो त्याची पारदर्शकपणे चौकशी होण्याऐवजी अशा काही प्रामाणिक का अधिकाऱ्याचं निलंबन जेव्हा होतं तेव्हा खरं तर शंकेची पाल चुकचुकते याच्यामध्ये जी कारणं दाखवलीत की त्यांच्या विरोधामध्ये जी कारवाई झाली यासंदर्भात तसा विभागीय आयुक्तांना प्रस्ताव कदाचित गेलेला असावा त्यांच्याकडनं शासनाला हा प्रस्ताव गेला असावा वरती प्रस्ताव गेल्यानंतर श्री ढवळे यांचं पण म्हणणं वरिष्ठ स्तरावरती म्हणजे आयुक्त स्तरावरती किंवा शासन स्तरावरती ऐकून घेतलं गेलं का त्यांची बाजू पण शासनाने ऐकून घेतली का किंवा त्यांची बाजू मांडण्यासाठी शासनाने आयुक्तांनी किंवा शासन स्तरावरती त्यांना तशी नोटीस दिली होती का हे सगळे प्रश्न अनुत्तरित देत आहेत त्याची मलाही कल्पना नाही निश्चित लवकरच त्याची माहिती येईल आपल्याकडे पण जेव्हा एखादा प्रामाणिक अधिकारी प्रामाणिकपणे काम करतोय केवळ तो भ्रष्टाचार करत नाही किंवा भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना सोडत नाही म्हणून जर अशी निलंबनाची कारवाई होत असेल तर खऱ्या अर्थानं आपला महाराष्ट्र कुठल्या दिशेने चाललाय याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होते एक सरळ मार्गी अधिकारी सर्वसामान्याची कामं व्यवस्थित होण्यासाठी प्रयत्न करत राहतो चुकीच्या कामाला विरोध करतो तो भ्रष्टाचार करत नाही म्हणून जर त्याच्यावरती त्याची कनिष्ठ अधिकारी व वरिष्ठ अधिकारी अशी कारवाई करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन असं चुकीचं काही करत असतील तर खरंच लोकशाही आपल्याकडे जिवंत आहे का की अशा चांगल्या माणसाला अशा कारवाईला सामोरे जाण्याची वेळ निर्माण केली जाते हे दुर्भाग्य आहे तर या प्रकरणाची तर निश्चितपणे चौकशी भविष्यात होईलच श्री ढवळी यांच्यावरती झालेली कारवाई योग्य अयोग्य या संदर्भात ते स्वतः दाद त्या संदर्भात भाष्य करण्याचा मला वैयक्तिक अधिकार नाहीये त्यामुळं ते त्याच्या त्यांना न्याय मिळण्यासाठी ते काय प्रयत्न करतील वगैरे तो त्यांचा वैयक्तिक विषय त्याच्याशी माझा काही संबंध नाही किंवा असण्याचं कारण नाही पण मी जे हे भाष्य करतोय की त्यांनी मागील आठवड्यामध्ये दप्तर तपासणी सुरू केली आणि तत्काळ सगळे कर्मचारी अधिकारी एकत्र येऊन त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन उभं करतात त्या चौकशीचं काय झालं ती चौकशी आता कोण करणार का त्या चौकशीमध्येच असं काही धडलंय का जेणेकरून त्याच्याच कारणा त्याच्याच या गोष्टीमुळं यांचं निलंबन होते की असा अधिकारी याच्यामुळं जर काही अधिकारी अडचणीत येत असतील त्या चौकशीमुळे दप्तर तपासणीमुळं त्यांनी केलेल्या चुकामुळे तर हा अधिकारीच नको म्हणून काही वरिष्ठ स्तरावरती काही गडबड गोंधळ करून किंवा त्यांच्या विरोधामध्ये वेगळं षडयंत्र रचून त्यांना या पदावरून दूर करण्याचं पाप खऱ्या अर्थानं श्री ढवळे यांचे कनिष्ठ व वरिष्ठ अधिकारी एकत्रित येऊन संगणमताने करतायत का याचा खरं तर शोध होणं गरजेचं आहे आता तरी तुर्तास त्या संदर्भातली लेखी स्वरूपात आपल्या कुठली माहिती नसल्यामुळे आपण त्याबद्दल भाष्य करणं योग्य नाही तरी सुद्धा हे तडकापडकी ज्या आरती होते त्यांच्यावरती कारवाई होते श्री ढवळे यांच्या व्यतिरिक्त शिस्तबंदाची कारवाई होण्यास पात्र इतर कुठलाच अधिकारी कर्मचारी नसेल का धाराशिव जिल्ह्यामध्ये हे सगळेच लोक एकदम तंतोतंत कायद्याचं पालन सूचनांचं पालन नियमाचं पालन करूनच आपली सेवा बजावतायत <coughs> हाही तर प्रश्न आहे ढवळे यांच्या व्यतिरिक्त असं जे काय असेल त्यांना ते माहिती असावं त्याच्या व्यतिरिक्त कुणीच कायद्याच्या एक टक्काही बाहेर जाऊन काम करत नाही का एकदम नियम आणि काटेकोरपणे काम प्रत्येक कार्यालयामध्ये प्रत्येक कर्मचारी अधिकारी करतोय का खरं तर हे पाहावं लागणार आहे आणि ते निश्चितपणे आम्ही खोलवर जाऊन पाहू पण ज्या तडकपडकी ते आंदोलन उभं राहायला गेलं त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला गेला किंवा त्यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला त्याच्यानंतर आठवड्याभरातच त्यांचं निलंबनाशी त्यांच्यावरती कारवाई केली गेली ह्याच्या निश्चितपणे काहीतरी मोठा घोळ असू शकतो तो, तो काय घोळ आहे नेमका निश्चितपणे आम्ही बघूच लवकरात लवकर कागदपत्र त्याची काढू ही वरिष्ठ अधिकारी श्री ढवळे यांची आणि कनिष्ठ अधिकारी हे मिळून काही वेगळं शिजवत आहेत का आणि त्याचाच बळी ढवळे यांना घेतला गेलाय का खर तर हा शोधाचा भाग आहे पण निश्चितपणे त्याच्यामुळे अशी जाऊन आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी निश्चितपणे धाराशिवची जनता उभी राहील असा आम्हाला विश्वास आहे आणि जे खरंच काम चुकार आहेत चुकीच्या पद्धतीने काम करतात ज्यांनी खरंच भ्रष्टाचार केलाय अशा लोकांचे कारनामे सुद्धा आम्ही भविष्यामध्ये बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही आणि एका चांगल्या अधिकाऱ्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही निश्चितपणे त्याच्या पाठीशी राहू सर्व जनतेला सुद्धा आव्हान आहे की एक प्रामाणिक अधिकारी आपल्याकडे जिल्ह्यामध्ये तो कार्यरत आहे आणि त्याच्यावरती असं कुबाड रचून रचलं जाऊन त्याच्यावरती निलंबनाची कारवाई होण्यापर्यंत विषय जातो तेव्हा निश्चितपणे शंका घ्यायला वाव आहे आणि शंका का घ्यावी या संदर्भात भविष्यामध्ये कागदोपत्री त्याचे पुरावे काढून निश्चितपणे आम्ही त्याचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद